कविता समोर आले तुम्हाला आदिवासी भागामध्ये आपले आजोबा कसे करले असतील कसे वागले असतील या संदर्भातला तो भाग आहे बघा बाप बाप डोंगरी नांदतो बाप डोंगरी नांदतो तापलेला आबाळाचा तापलेल्या डोक्याला गुंडाळ तो बाप डोंगरी नांद तो बाप डोंगरी नांदतो बापकड्याच्या डोकावर बाप डोंगर माथ्यावर खोलदारी तरुतरून बाप आम्ही कशिड्यावर बाप तो, बाप मोहाप रुत मोडीतो कावांना तोडी तो बाप मोहाचा फुलांना बाप शिदाचा पानाला भल्या पहाट उठून बाप कारच्या काळ आणला उजेडात आंदो बाच्चा उजेलात बाप घामाने निथल को बाप डोंगरी नांदतो बाप डूंगरी नांद हाका कुत्र्याला मारी तो धुर बकर्याचारी तो बाप डूंगर चाराजा आकशिलोंग तीनिस तो लई दमतो सूर्याला दुडितो पोट बांधून पाठीला बाप व झोपतो बाप कड्याला बिलगतो मिठी झाडाला मारी काळजाच दुःख आख्या सांगतो नाही पैशाची गाठ भेट नाही पैशाची गाठ भेट गाठ पैशा जी गाट भेट बप चांदण मुप डोंगरी नंढ तो बन्यवाद